Kunya Rajachi Ga Tu Rani या मालिकेच्या 2 फेब्रुवारीच्या भागात आपण पाहणार आहोत. गुंजा किचनमध्ये काम करत असते तेव्हा मधू मृण्मयीला फरफडत किचनमध्ये घेऊन येते आणि म्हणते, तुला जर कबीरचं मन जिंकायचं आहे ना, प्रेमावर आणि संसारावर ताबा मिळवायचा असेल तर तुला स्वयंपाकघरावर ताबा मिळवावा लागेल. असं बोलत मधू गुंजाच्या हातातून लाटणं खेचून घेते आणि मृण्मयीला देत म्हणते, आजपासून तू या घराचा ताबा घे. मृण्मयीला पण मधूचं म्हणणं पटतं आणि तीसुद्धा खुश होते. तर मधूच्या अशा वागण्यामुळे गुंजाला दुःख झालं असतं. तर तेवढ्यातच कबीर पण तिथे आलेला असतो. पण गुंजाप्रमाणे मृण्मयी किचन सांभाळू शकेल का? येणारा पुढील भाग हा खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.